महाराष्ट्र पोलीस ऊन, वारा, पाऊस ह्याची तमा न बाळगता सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणत नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. काल ह्याच पोलीस दलाने आपला एक धाडसी जवान गमावला. कर्तव्याच्या पोशाखात, हातात जबाबदारीचं ओझं आणि मनात लोकांसाठी निस्वार्थ प्रेम घेऊन नेहमीच रस्त्यावर उभे राहिले. पण त्या हृदयाची धडधड थांबली. बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन नेमणुकीतील ए एस I Vijay Nanabhau Rokade यांना दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्तव्य असताना दुपारी अडीच वाजता हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तात्काळ धन्वंतरी हॉस्पिटल, बदलापूर पूर्व येथे नेले, पण ड्युटीवरील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. बदलापूर पश्चिमच्या मांजर्ली येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ह्यावेळी बदलापूर पूर्व पश्चिमचे सर्व पोलीस अधिकारी इथे उपस्थित होते. शासकीय इतमामात विजय रोकडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण पोलीस विभाग, कुटुंबीय, मित्रपरिवार आणि शहरभरात हळहळ व्यक्त होत आहे. आयुष्यभर नागरिकांच्या सुरक्षेसाठी लढणारा हा रक्षक आता शांत झोपला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सानिकासोबत तनया कुलकर्णी, Thalak varta, बदलापूर.